नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मलकापूर प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. मलकापूरात सरदार वल्लभभाई पटेल यांची 150व्या जयंती, एकता पदयात्रा, एकतेचा संदेश, राष्ट्रनिर्मितीचा संकल्प. मलकापूर, आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी भारताच्या लोह इच्छाशक्तीचे प्रतीक असलेल्या लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त मलकापूर शहरात सरदार @150 एकता पदयात्रा या भव्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. देशातील एकतेचा, शिस्तीचा आणि राष्ट्रभक्तीचा दीप पुन्हा प्रज्वलित करणाऱ्या या पदयात्रेत रावेर लोकसभा क्षेत्रातील जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य कार्यक्रम. या पदयात्रेचे आयोजन युवा व्यवहार व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीने करण्यात आले असून या ठिकाणी केंद्रीय युवा क्रीडा राज्यमंत्री तथा खासदार सौ. रक्षाताई खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तसेच आमदार एकनाथराव खडसे, मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार चैनसुख संचेती, डॉक्टर अरविंद कोलते, श्री आशांतभाई वानखेडे, तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, लेवा समाज बांधव आणि माय भारत स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरदार पटेल यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर एकतेचा आणि राष्ट्रीय ऐक्याचा संदेश देणारी एकता पदयात्रा शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. पदयात्रेदरम्यान युवक, महिला, विद्यार्थी आणि नागरिकांनी "जय सरदार, जय भारत" अशा घोषणांनी वातावरण भारावून टाकले. रक्षाताई खडसे यांचे प्रेरणादायी उद्गार. याप्रसंगी बोलताना केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे म्हणाल्या, सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाचे तुकडे होऊ न देता भारताला अखंड ठेवण्याचे महान कार्य केले. आज आपण त्यांच्याच एकतेच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन एक भारत श्रेष्ठ भारत घडविण्याचा संकल्प करूया. सामाजिक व विकासात्मक उपक्रमांची जोड. या पदयात्रेच्या माध्यमातून केवळ एकतेचा संदेश नव्हे, तर समाजातील सर्व घटकांना राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेत सहभागी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभर खालील उपक्रम राबविण्यात येत आहेत. सरदार उपवन वृक्षारोपण मोहीम, जलाशय स्वच्छता अभियान, महिला कल्याण शिबिरे, योग आणि आरोग्य शिबिरे, वोकल फॉर लोकल मोहीम. हे उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विकसित भारत व आत्मनिर्भर भारत या ध्येयाशी सुसंगत आहेत.
स्थानिक नवकल्पनांना प्रोत्साहन देत नागरिकांना सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देणे हे या उपक्रमांचे उद्दिष्ट आहे. एकतेच्या जयघोषात मलकापूर दुमदुमले. कार्यक्रमाच्या शेवटी देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण मलकापूर शहर दुमदुमून गेले. एकता हीच शक्ती, सरदार पटेल अमर रहे अशा घोषणांनी लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्व नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेत राष्ट्रीय एकतेचा आणि बंधुभावाचा सुंदर संदेश दिला.